नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. शिवाजीनगर पोलीस स्टेशन परिसरात पालेगाव अंबरनाथ पूर्व येथे एमडी हा अंमली पदार्थ विक्री करिता येणार आहे. सदर प्राप्त माहितीनुसार उल्हासनगर क्राइम ब्रांच पथकाने केलेल्या छापा कारवाईमध्ये एक इसमास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 161 ग्रॅम वजनाचे एमडी या अंमली पदार्थसह मोबाईल व फोन रक्कम असे 32 लाख रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक आरोपीला घेतले ताब्यात. यातील एक आरोपीचा पोलीस शोध घेत आहे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.